नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उन्हामुळे झालेला स्किनवरती जो काही काळपटपणा आहे तो घालवण्यासाठी एक सोपा उपाय करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी बटाट्याची साल घेतलेली आहे. ही साल आपण कशा पद्धतीने वापरायची आहे ते बघायचं आहे. आता आपल्याला ही साल मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीचं छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही सर्व साल घालून घेऊया. आता ही साल आपण पाणी न घालता बारीक फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही साल बारीक करून घेतलेली आहे. बारीक केलेली मिक्सरच्या भांड्यातील ही साल आपण आता काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगोदर आपण झाकणातील जी काही साल आहे ती आपण काढून घेऊया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशवरती गाळणी ठेवलेली आहे. गाळणीमध्ये ही साल आपण घालून घेऊया आणि त्याचा रस आपण या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रस आपला गाळून झालेला आहे. आता हा रस आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. या रसामध्ये आता आपल्याला काय काय घालायचं आहे ते बघूया. येथे मी याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा बेसन पीठ घालत आहे. येथे हे बेसन पीठ तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने बेसन पीठ घालून झाल्यानंतर येथे मी आता थोडंसं मध घालत आहे. अर्धा चमचा मध याच्यामध्ये मी घालून घेत आहे. अशा पद्धतीने मध घालून आता आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा पॅक आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. हा पॅक तुम्हाला ज्या ठिकाणी काळपटपण आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. हा पॅक मी तुम्हाला हातावरती लावून दाखवत आहे. तुम्हाला हा पॅक चेहऱ्यावरती काळपटपणा असेल तो घालवण्यासाठी वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता किंवा पायावरील काळपटपणाही घालवण्यासाठी वापरू शकता. हा पॅक लावून झाल्यानंतर तो आपल्याला 10 मिनिटे ठेवायचा आहे आणि नंतर अशा पद्धतीने तो चोळून चोळून काढून घ्यायचा आहे. आता हा पॅक चोळून झाल्यानंतर तुम्ही हात धुतल्यानंतर बघू शकता की ते हात स्वच्छ झालेले आहेत. जराही काळपटपणा हातावरती राहिलेला नाही. हात किती स्वच्छ दिसत आहे ते बघा. आता हात पुसल्यानंतरही तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत. अशा प्रकारे बटाट्याची साल फेकून न देता त्याच्यापासून असा पॅक तयार करून हातापायांचा काळपटपणा किंवा चेहऱ्याचा काळपटपणा घालवण्यासाठी त्याचा असा वापर नक्की करा.